आज जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांचा वैकुंठ गमनाचा दिवस, आपण ज्याला बीज म्हणून ओळखतो, आज त्यांना सदेह वैकुंठाला जाऊन तीनशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली. महाराष्ट्रभर आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा हा उत्सव फार मोठ्या संख्येनं साजरा करण्यात आला आणि त्यानिमित्तानं भजन पूजन करतात. आम्ही सुद्धा भजन करीत आहोत. तुकाराम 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 तुकाराम. तुकाराम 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 तुकाराम. तुकाराम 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 तुकाराम. तुकाराम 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 तुकाराम. तुकाराम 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 तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम.